पक्ष कोणीही फोडले तरी माझ्यासोबत जनता आहे, मोगलाजी शिरशेटवार यांचं पत्रकार परिषदेत वक्तव्य. आज महाविकास आघाडीकडून माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस शहर अध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते म्हणाले की जनतेच्या सुखदुःखात आजपर्यंत कोण आले आहे त्याचा विचार जनतेने करून मतदान करावे. आज मतदान मागणारे कोरोनाच्या काळात कुठे होते असा सवाल जनतेने त्यांना केले पाहिजे असं त्यांनी सांगितलं. Mind light media.
नमस्कार, मी जाहीर आवाहन करतो, नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या येणाऱ्या 26 तारखेला मतदान का करावं यासाठी मी सर्वांना, आमच्या मायबाप जनतेला आवाहन करणार आहे. देगलूर शहरामध्ये, देगलूर तालुक्यामध्ये जेव्हा देशामध्ये कोरोनाचा काळ आला होता, त्या महामारीमध्ये जे आज नेते फिरत आहेत आणि देगलूर शहराचे बी काही नेते फिरत आहेत, सांगत आहेत की आम्ही आज आहोत, पण एवढ्या महामारीमध्ये कोणता नेता कोरोना काळामध्ये उभा होता हे सर्व आमच्या देगलूर तालुक्याला व सर्व शहरांना सर्वांना माहीत आहे. की माझी मायबाप जनतेला मी हात जोडून विनंती करतो की आपल्या सुखात आणि दुःखात धावून येणारा कोण आहे हे सर्वांनी आपण मायबाप जनता विचार करावं. आज सर्वांनी सांगत आहेत की बाबा मोगलाजी शिरशेटवार यांच्याकडे कोण आहेत. मी म्हणत आहे की माझ्यासोबत जनता आहे. तुम्ही कितीही फोडल्या, कितीही आमच्या पक्षाचं नुकसान केल्या तरी आमची मायबाप जनता काँग्रेस पक्षाला सोडणार नाही, हे ठामपणे मी सांगू शकतो. आणि हा विश्वास कशामुळे आहे? सर्व माझे मायबाप जनतेमुळे आहे. सर्वांना मी मायबाप जनता सांगितले की आज ठामपणे आज काँग्रेससोबत भक्कमपणे आज उभा आहे. आज काही लोकांनी न्यूज दिलेलं आहे की बाबा बाईट दिलेलं आहे की आज पूर्ण देगलूर शहर हा BJPमय झालेला आहे, पण आमची मायबाप जनता या BJPला हद्दपार केल्याशिवाय राहत नाही. हे 100% ठामपणे मी सांगू शकतो की आज जे लोक प्रचाराला फिरत आहेत त्यांनी मला सांगा की तुम्हाला कधी तुमच्या सुखात, दुःखात आणि कोरोना काळामध्ये धावून आलेत, हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. आज बाबा तुम्ही आज का आठवण येते? तुम्ही कोरोना काळामध्ये कुठे गेला होतात?
आणि कोणाच्या मौतामध्ये कुठे गेला होतात, कोणाच्या सुखात कुठे गेले होतात, कोणाच्या दुःखात कुठे गेले होतात. आज तुम्ही सकाळी उठून जो घरोघरी फिरत आहात, हे जनता त्यांना ठामपणे विचारत आहे आणि कोणीही त्यांना घरात येऊ देत नाही. हे आज जनताला माहीत आहे की बाबा सुखात आणि दुःखात आणि कोरोना काळामध्ये जो काम केला त्याच्यासोबत जनता पाठीशी आहे. आज मी आणखी मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 26 तारखेला सर्वांनी मायबाप जनता माझ्यावर आशीर्वाद रूपानं, मताच्या रूपानं सर्वात जास्त मताधिकाने देगलूर शहर दाखवा आणि तालुका दाखवा, असं मी सर्व माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो. मायबाप जनतेला येणाऱ्या पंजा या निशाणीवर सर्वात जास्त मतदान करून दाखवावं असं मी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.